मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. यानंतर पुढील मानपत्र वाचन करण्यासाठी मी आमंत्रित करतोय आदरणीय शारदा शारदाताई सामाले शिंदे ताईंना विनंती आहे की आपण मानपत्र वाचन करावं.
सन्माननीय व्यासपीठ आणि जमलेले सर्व मान्यवर, मानपत्र श्रीयुत नानासाहेब गंगाबाई आनंदराव कदम, विशेष कार्य अधिकारी, मंत्री, इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालय, मुंबई. मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो, या सात्विक विचारधारेचे अनुकरण करून अथकपणे जनकल्याणाचे कार्य करणाऱ्या संवेदनशील व्यक्तिमत्वाचा मान्यवरांच्या शुभ शुभ हस्ते सन्मान करून कृतज्ञता व्यक्त करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. आपला जन्म हिंगोलीतील रांजाळा या गावी झाला. जन्मापासूनच गावाच्या मातीशी, संस्कृतीशी आणि समाजमनाशी आपलं नातं घट्ट जुळलेलं आहे. बाराशिव येथून दहावीचं शिक्षण पूर्ण करत आपण बारावी, D Ed, B A, M A राज्यशास्त्र, सेट परीक्षा उत्तीर्ण अशी उच्च अर्हता प्राप्त केली. शिक्षणालाच समाज प्रबोधनाचे अस्त्र बनवत दोन हजार चौदा साली पुरजळ या गावात प्राथमिक शिक्षक म्हणून आपण ज्ञानदानाच्या कार्यास सुरुवात केली. दोन हजार सोळा साली राज्यसेवा परीक्षेत यश संपादन करत आपण सहाय्यक निबंधक सहकार विभाग पदावर रुजू झालात. गोंदिया व परभणी या ठिकाणी कार्यरत असताना सहकार क्षेत्राला नवसंजीवनी देणारे अनेक धडाकेबाज योजना आपण राबवल्यात. अनेक सहकारी संस्थांना भक्कम पाया मिळवून दिलात. अनेक भूमिहीन झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या मूळ जमिनी परत मिळवून देत त्यांच्या जीवनाला अर्थ प्राप्त करून दिलात. हे कार्य तुकोबा तुकोबांच्या कर्जखतांना इंद्रायणीत बुडवण्या इतकेच मोलाचे आहे असे आम्ही समजतो. धायकुतीला धायकुतीला आलेल्या आणि सावकारांच्या पाशात अडकलेल्या अनेक कष्टकरी श्रमिकांना त्यांच्या जीवनात स्थैर्य निर्माण करून देण्यात आपण यशस्वी झालात. रांजाळा या गाव या आपल्या गावात आम्ही रांजाळेकर विकास फाउंडेशनच्या माध्यमातून गावकऱ्यांना एकत्र घेऊन शिक्षण, आरोग्य, सामाजिक सुधारणा या क्षेत्रात आपण निस्वार्थ काम करत तुकडो तुकडोजी महाराजांचा वारसा जपत आलात. गावात वाचनालयाची उभारणी, स्वच्छता अभियान, बोलक्या भिंती उपक्रम, गावामध्ये वाचन संस्कृती विकसित करणं, सायन्स वॉल निमित्ताने मुलांमध्ये विज्ञानाविषयी कुतूहल निर्माण करण्यात आपण यशस्वी झालात. कोविड काळातील आपली समर्पित सेवा, अवैध सावकारी विरोधातील लढा, शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी योजनांचा प्रामाणिक पाठपुरा पाठपुरावा या गोष्टी आपल्यातील संवेदनशीलतेचं आणि सेवाभावाचं दर्शन घडवतात.
आज आपण इतर मागास व बहुजन कल्याण मंत्रालय, मुंबई येथे विशेष कार्य अधिकारी म्हणून कार्यरत असून आपल्या कार्याचा आवाका व परिणामकारकता राज्यव्यापी स्तरावर पोहोचलेली आहे. आपल्या या सेवाभावाची, नेतृत्वगुणाची आणि सामाजिक जाणीवेची आम्ही मनःपूर्वक प्रशंसा करत आहोत. आपल्या पुढील वाटचालीस मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक jijau dnyanteerth शिक्षण संस्था परभणी, संकल्प स्वराज्य उभारणी फाउंडेशन परभणी. धन्यवाद.
यानंतर सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आदरणीय नानासाहेब कदम साहेब व आदरणीय सुवर्णाताई कदम मॅडम यांचा सपत्नीक सत्कार या ठिकाणी करावा. सर्व मान्यवरांना विनंती आहे. मान्य श्री नानासाहेब गंगाबाई आनंदराव कदम साहेब, विशेष कार्याधिकारी, मंत्री इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालय, मुंबई वसो बर बर वसो सुवर्णाताई nanasaheb kadam मॅडम आपण या ठिकाणी सन्मान करत आहोत. मी माननीय नानासाहेब कदम साहेब यांचे वडील आणि आई या दोघांनाही विनंती करतो की आपण हा सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचा आहे. सोबतच या ठिकाणी गोकर्णाताई निरस मॅडम यांनाही विनंती आहे की आपण मंचावरती यायचं आहे. तुम्ही तुकोबांची पगडी, उपरणे, भक्तिशक्तीचं प्रतीक असणारं सन्मान चिन्ह, तुळशीहार, मानपत्र आणि निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न हे आदरणीय चंद्रकांत दळवी सरांचं पुस्तक देऊन सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. विद्यांगी व्हावा विनय, विद्या करी स्वतंत्र निर्भय, शिक्षणाने वाढवावा निश्चय, जीवन जय करावया. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेतील या ओव्यांचा प्रत्यय जसाच तसा ज्यांच्या व्यक्तिमत्वात दिसून येतो ते म्हणजे आदरणीय nanasaheb kadam साहेब. आम्ही रांजळेकर विकास फाउंडेशनच्या माध्यमातून गावकऱ्यांना एकत्र करून शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, सामाजिक सुधारणा या क्षेत्रात कार्य करत तुकडोजी महाराजांचा वारसा जपणारे आदरणीय nanasaheb kadam साहेब. आम्ही रांजळेकर विकास फाउंडेशनच्या माध्यमातून गावकऱ्यांना एकत्र करून शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, सामाजिक सुधारणा या क्षेत्रात कार्य करत तुकडोजी महाराजांचा वारसा जपणारे, सावकारांच्या फाशातून अडकलेल्या अनेक कष्टकरी श्रमिक, भूमिहीन झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या मूळ जमिनी परत मिळवून देणारे तुकोबांचे आधुनिक वारसदार आदरणीय नानासाहेब गंगाबाई आनंदराव कदम साहेब व सो सुवर्णाताई nanasaheb kadam मॅडम यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे. जो